लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडल्यानंतर शनिवारी म्हणजेच उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. नाशिक पूर्व मतदारसंघाची मतमोजणी विभागीय क्रीडा संकुल panchvati या ठिकाणी होईल. नाशिक मध्य मतदारसंघाची दादासाहेब गायकवाड सभागृह, पश्चिम मतदारसंघाची मतमोजणी संभाजी स्टेडियम येथे, तर इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाची मतमोजणी शासकीय कन्या शाळेत, तर देवळाली मतदारसंघाची मतमोजणी सय्यद पिंपरी येथे होणार आहे. या पाचही मतमोजणी केंद्रासाठी शनिवारी सकाळपासूनच कडेकोट पोलीस बंदोबस्त करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मतमोजणी केंद्र परिसरात पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेतलाय. शनिवारी सकाळी 6 वाजेपासून बंदोबस्त तैनात असेल. मतमोजणी केंद्राच्या परिसरात स्ट्रायकिंग फोर्स, CAPF पथक, क्विक रिस्पॉन्स टीम गस्त असणार आहे. मतमोजणीनंतर हुल्लडबाजी, गैरकृत्य करणाऱ्या जागांवर कारवाई केली जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.